नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण विज्ञान विषयातील घटक क्रमांक 4 धारा विद्युत व चुंबकत्व या पाठावर आधारित बहुपर्यायी प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. पहिला प्रश्न आहे, उष्णता नेहमी टिंबटिंब तापमानाच्या वस्तूकडून टिंबटिंब तापमानाच्या वस्तूकडे वाहते. पर्याय आहेत अधिक कमी, कमी अधिक, कमी कमी, अधिक अधिक. याचा अर्थ उष्णता जी आहे नेहमी ती अधिक तापमानाकडून कमी तापमानाकडे वाहत असते, म्हणून पर्याय क्रमांक 1 जे असेल हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. धनप्रभाराची प्रवृत्ती टिंबटिंब विद्युत पातळीच्या बिंदूपासून टिंबटिंब विद्युत पातळीच्या बिंदूपर्यंत वाहण्याची असते. पर्याय आहेत अधिक कमी, कमी कमी, कमी अधिक, अधिक अधिक. या प्रश्नाचं अचूक उत्तर जे आहे पर्याय क्रमांक 1 अधिक कमी, म्हणजेच धनप्रभाराची प्रवृत्ती जी आहे ती अधिक विद्युत पातळीच्या बिंदूपासून या ठिकाणी कमी विद्युत पातळीच्या बिंदूपर्यंत वाहण्याची असते, म्हणून पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. विद्युत प्रभाराच्या वहनाची दिशा ठरवणाऱ्या विद्युत पातळीस टिंबटिंब म्हणतात. पर्याय आहेत धाराविद्युत, विद्युत स्थितिक विभव, विभवांतर, रोध. विद्युत प्रभाराच्या वहनाची जी दिशा ठरवण्याची विद्युत पातळी आहे त्याला विद्युत स्थितिक विभव असे म्हणतात, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. दोन बिंदूंच्या विभवांमधील फरक म्हणजे पर्याय आहेत धाराविद्युत, विद्युत स्थितिक विभव, विभवांतर, रोध. या प्रश्नाचं अचूक उत्तर जे आहे ते विभवांतर आहे, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. विद्युत घटाच्या दोन टोकांमधील विभवांतरामुळे तारेतील इलेक्ट्रॉन्स विद्युत घटाच्या टिंबटिंब टोकाकडून टिंबटिंब टोकाकडे वाहतात. पर्याय आहेत ऋण धन, धन ऋण, धन धन, ऋण ऋण. इलेक्ट्रॉन्स जे आहेत नेहमी ऋण टोकांकडून हे नेहमी धन टोकांकडे वाहत असतात, म्हणून पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. विभवांतराचे एकक SI पद्धतीत टिंबटिंब आहे. पर्याय आहे व्होल्ट, अँपियर, ओहम यापैकी नाही. विभवांतराचे एकक जे आहे ते या ठिकाणी व्होल्ट आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. विद्युत प्रवाहाचे एकक SI पद्धतीत टिंबटिंब आहे. पर्याय आहेत व्होल्ट, अँपियर, ओहम यापैकी नाही. अँपियर हे विद्युत प्रवाहाचे एकक आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. 1 अँपियर बरोबर 1 coulomb per second, 1 metre per second, 1 kilo per second, 1 pascal per second. 1 ampere जो आहे याचा अर्थ होतो 1 कुलोम पर सेकंद, म्हणून पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
विद्युत प्रवाह ही टिंबटिंब राशी आहे. अदिश, सदिश दोन्ही यापैकी नाही. विद्युत प्रवाह ही जी आहे ती अदिश राशी आहे, म्हणजे या राशीला फक्त परिमाण आहे, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. विद्युत घटांचे मुख्य कार्य म्हणजे पर्याय आहेत दोन टोकांमधील विभवांतर कमी करणे, दोन टोकांमधील विभवांतर वाढवणे, दोन टोकांमधील विभवांतर कायम राखणे यापैकी नाही. पर्याय क्रमांक 3 जे आहे हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. म्हणजे विद्युत घटांचं मुख्य कार्य जे असणार आहे ते दोन टोकांमधील विभवांतर कायम राखणे हे असणार आहे. रेडिओ संच, भिंतीवरील घड्याळ, विजेरी यामध्ये टिंबटिंब बसवले जातात. पर्याय आहे विद्युत घट, कोरडा विद्युत घट, लेड आम्ल विद्युत घट, निकेल कॅडमियम घट. या सर्व संचांमध्ये कोरडा विद्युत घट असतो, यालाच आपण ड्राय सेल असेही म्हणतो, ड्राय सेल. म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. कोरड्या विद्युत घटात विद्युत अपघटनीमध्ये टिंबटिंब हे पदार्थ असतात. पर्याय आहेत zinc chloride, ammonium chloride, ammonium chloride, hydrogen sulphate, त्यालाच आपण सल्फ्युरिक आम्ल असेही म्हणतो, झिंक क्लोराईड, सल्फ्युरिक आम्ल, झिंक क्लोराईड, नायट्रिक आम्ल. पर्याय क्रमांक 1 म्हणजे झिंक क्लोराईड आणि अमोनियम क्लोराईड हे कोरड्या विद्युत घटामध्ये असते, म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. कोरड्या विद्युत घटात टिंबटिंब हे घटाचे ऋण टोक असते. पर्याय आहेत झिंक, ग्राफाईट, क्लोरीन, मॅंगनीज. कोरड्या विद्युत घटामध्ये झिंक जे आहे हे घटाचे ऋण टोक असते आणि ग्रॅफाईट जे आहे हे घटाचे धनटोक असते, म्हणून पर्याय क्रमांक 1 जे आहे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. कोरड्या विद्युत घटात टिंबटिंब हे घटाचे धनटोक असते. आताच म्हटल्याप्रमाणे झिंक जे आहे हे ऋणटोक असणार आहे आणि ग्रॅफाईट जे आहे हे धनटोक असणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. लेड आम्ल विद्युत घटात या विद्युत अग्रावर धन प्रभार असतो. पर्याय आहेत lead, lead oxide, manganese oxide, sulphuric आम्ल. म्हणजेच PbO2 lead oxide यावरती हा धनप्रभार असतो आणि लेडवरती ऋण प्रभार असतो, म्हणून प्रश्नामध्ये विचारलेला आहे धनप्रभार कशावरती असतो, म्हणून पर्याय क्रमांक 2 लेड ऑक्साईड हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. लेड आम्ल विद्युत घटात टिंबटिंब या विद्युत अग्रावर ऋणप्रभार असतो. आताच म्हटल्याप्रमाणे लेड या अग्रावरती ऋणप्रभार असतो आणि लेड ऑक्साईड या अग्रावरती धनप्रभार असतो, म्हणून पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
लेड आम्ल विद्युत घटात टिंबटिंब हे विरल आम्ल वापरतात. पर्याय आहेत सल्फ्युरिक आम्ल, नायट्रिक आम्ल, हायड्रोक्लोरिक आम्ल आणि ॲसिटिक ॲसिड. अचूक उत्तर जे आहे ते हायड्रोक्लोरिक आम्ल, म्हणजे पर्याय क्रमांक 1 या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. मोटारी, ट्रक, मोटारसायकली, UPS यामध्ये टिंबटिंब विद्युत घट वापरतात. पर्याय आहेत विद्युत घट, कोरडा विद्युत घट, लेड आम्ल विद्युत घट, निकेल कॅडमियम विद्युत घट. पर्याय क्रमांक 3 म्हणजेच या सर्वांमध्ये लेड आम्ल विद्युत घट वापरतात. टिंबटिंब हे घट 1.2 व्होल्ट विभवांतर देतात व पुन्हा प्रभारित करता येतात. पर्याय आहेत विद्युत घट, कोरडा विद्युत घट, लेड आम्ल विद्युत घट आणि निकेल कॅडमियम घट. म्हणजे निकेल कॅडमियम घट जे आहे हे पुन्हा प्रभारित करता येतात, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. टिंबटिंब या घटात धन व ऋण या दोन टोकांमधील विभवांतर 2 व्होल्ट इतके असते. पर्याय आहेत विद्युत घट, कोरडा विद्युत घट, लेड आम्ल विद्युत घट, निकेल कॅडमियम विद्युत घट. पर्याय क्रमांक 3 लेड आम्ल विद्युत घट ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. म्हणजेच लेड आम्ल विद्युत घट यामध्ये जे विभवांतर असते ते 2 व्होल्ट इतके असते. टिंबटिंब हे घट पुन्हा प्रभारित करता येतात. पर्याय आहेत विद्युत घट, कोरडा विद्युत घट, लेड आम्ल विद्युत घट आणि निकेल कॅडमियम विद्युत घट. पर्याय क्रमांक 4 निकेल कॅडमियम विद्युत घट जो आहे हा पुन्हा प्रभारित करता येतो, त्यालाच आपण म्हणतो रिचार्ज, त्याला आपण रिचार्ज असे म्हणतो. म्हणजे हे जे घट आहेत हे रिचार्ज करता येतात, म्हणून पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. स्मार्टफोन, लॅपटॉप, आधुनिक साधनांमध्ये टिंबटिंब घट वापरले जातात. पर्याय आहे लिथियम आयन विद्युत घट, कोरडा विद्युत घट, लेड आम्ल विद्युत घट, निकेल कॅडमियम विद्युत घट. पर्याय क्रमांक 1 जो आहे लिथियम आयन विद्युत घट हा स्मार्टफोन, लॅपटॉप या साधनामध्ये वापरला जातो, म्हणून पर्याय क्रमांक 1 ह्या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. घटाच्या एकसर जोडणीत जर प्रत्येक घटाचे विभवांतर 1 व्होल्ट असेल तर 3 घटांचे एकूण विभवांतर किती? 3 घटांचे विभवांतर जे असणार आहे ते 1 1 1 म्हणजेच या ठिकाणी 3 व्होल्ट हे असणार आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. एखाद्या परिपथात इलेक्ट्रॉन्स टिंबटिंब विभव असलेल्या बिंदूपासून टिंबटिंब विभव असलेल्या बिंदूकडे वाहतात. पर्याय आहेत अधिक कमी, कमी अधिक, कमी कमी, अधिक अधिक. म्हणजे इलेक्ट्रॉन्स जे आहेत ते अधिक विभव असलेल्या बिंदूकडून कमी विभव असलेल्या बिंदूकडे वाहतात. विद्युत घटाच्या धन अग्र व ऋण अग्र यांच्या विद्युत स्थितिक विभवातील फरक म्हणजे त्या घटाचे टिंबटिंब. फरक ज्या ठिकाणी विभवातील फरक जो असतो तो विभवांतर असतो, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल.
1.5 व्होल्ट विभवांतराच्या 3 विद्युत घटांची बॅटरी स्वरूपात जोडणी केली आहे. या बॅटरीचे विभवांतर टिंबटिंब व्होल्ट इतके असेल. पर्याय आहेत 4.5 व्होल्ट, 3 व्होल्ट, 6 व्होल्ट, 1.5 व्होल्ट. 1.5 व्होल्टचे 3 विद्युत घट आपण या ठिकाणी जोडायचे आहेत. म्हणजे हे जोडल्यानंतर जो एकूण विभवांतर असणार आहे ते असणार आहे 4.5 व्होल्ट. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. एखाद्या विद्युतवाहक तारेतून जाणारी विद्युतधारा तारेभोवती टिंबटे निर्माण करते. पर्याय आहेत चुंबकत्व, गुरुत्वाकर्षण, विभवांतर, विभव. म्हणजे वाहकातून जर विद्युतधारा जात असेल तर त्या ठिकाणी चुंबकत्व निर्माण होते. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. तारेतून विद्युत प्रवाह गेल्यास चुंबकीय क्षेत्र निर्माण होते असे निरीक्षण टिंबटिंब या वैज्ञानिकाने प्रथम नोंदविले. पर्याय आहेत Hans Christian Oersted, Archimedes, Rutherford, Dalton. म्हणजे तारेतून विद्युत प्रवाह गेल्यास चुंबकीय क्षेत्र निर्माण होते हे सर्वप्रथम ओरस्टेड या वैज्ञानिकाने नोंदवले. म्हणून पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल. परीक्षेच्या परिपूर्ण तयारीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.